पावसाचं लोकांना काढायला प्रशासनाचे लोक आलते का?
नाही नाही, अजून कोण नाही आलं.
कोणच नाही काढलं. म्हणजे नेहमीप्रमाणे आपणच आपली मदत करतो आणि हे न्यूज चॅनल वरती सांगतात की आम्ही लय मदत केली लोकांना.
नाही. हा, आम्ही आमचीच मदत केली. नाही.
नेते लोक फक्त चॅनल वरती येणार, आम्ही लोकांना मदत केली, राशन दिलं, पण योग्य वेळी कोण नसतं.
हा हा. नाही ना काय, आम्ही आमचीच करतो मदत, आम्ही सामान सगळं काढलंय बाहेर.
आपण आपली मदत करतोय. तुम्हाला तर वेळ मिळाला का काही सामान काढताना आपल्या इथं?
नाही नाही, पहाटच पाणी घुसलंय घरात.
काही नागरिक असे आहेत की त्यांना फक्त फक्त आणि फक्त कागदपत्र काढलेले आहेत, फ्रीज, टीव्ही सगळं आतमध्ये नुकसान झालेलं आहे सगळ्या नागरिकांचं. तर आमचे विशांत भाऊ कांबळे आहेत. भाऊ, नागरिकांना बराच त्रास झालेला, तुम्ही नेहमी मदत करता सामान वगैरे काढण्यासाठी, आज का काय प्रॉब्लेम झाला रात्री?
नाही, सामान वगैरे मेन मेन सामान राहिले, कागदपत्र लोकांनी काढलेले बाहेर.
तर स्थानिक आपले कार्यकर्ते ते नेहमी नागरिकांना मदत करत असतात. विशांत भाऊ कांबळे आणि अतुल भाऊ सुद्धा आहेत. भाऊ, लोकांना मदत केली ना आपण दरवर्षीप्रमाणे?
हो, केले ना. सकाळपासून आम्ही भाऊ आम्ही सोबत आहे. पहाटेपासूनच आम्ही सामान काढायला मदत करतो सगळ्यांची.
पहाटेपासून लोकांना सामान काढायला मदत करतात. ते स्वतःची झोप सोडून, स्वतःचा परिवार सोडून आणि स्वतः ते पूरग्रस्त त्यांच्या घरापर्यंत पाणी आलेलं आहे. तर प्रशासनाने लक्ष द्यावं की नागरिकांना फक्त मेसेज करणे हा महत्वाचा नाही, त्यांनी पण माणसं पाठवले पाहिजे. वयस्कर लोक कसे पुरातून बाहेर येणार त्याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही बघू शकता की स्थानिक नागरिक जे आहेत त्यांनी सगळं सामान वगैरे काढलेलं नाही आणि त्या ताई वगैरे थांबलेले आहेत. पण रात्री अचानक पाऊस आल्यामुळे ही पूरजन्य परिस्थिती शांतीनगर भागात निर्माण झालेली आहे. आणि तुम्ही पलीकडच्या बाजूला बघू शकता की बरेच नागरिक थांबलेले आहेत आणि ते सगळं सामान बिमान काढून थांबलेले आहे. म्हणजे अनेक नागरिकांना अचानक पावसाचं पाणी आल्यामुळे बराच त्रास झालेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता.